कसे आहात सगळे? आज आपण व्याकरणातील अतिशय एक महत्त्वाचा घटक बघणार आहे, वाक्यांचे प्रकार. आता या व्हिडिओमध्ये आपण वाक्यांचे प्रकार हा फक्त एवढाच भाग बघणार आहे, कारण वाक्यांचे प्रकार आणि वाक्य परिवर्तन हे खरं तर दोन वेगवेगळे घटक आहेत, पण एकमेकांवरतीच अवलंबून आहेत. त्यामुळे लक्षात घ्या, आज आपण फक्त वाक्यांचे प्रकार हा घटक अतिशय महत्त्वाचा आहे, जो सुरुवातीला माहिती असणं जास्त गरजेचं आहे, तो आपण आज बघणार आहोत. आता बघा, वाक्यांचे प्रकार म्हणजे काय आणि नेमके त्याच्यामध्ये किती प्रकार येतात हे आपल्याला माहिती असणं जास्त गरजेचं आहे. तर पहिलं आहे विधानार्थी वाक्य, दुसरं आहे प्रश्नार्थी वाक्य, तिसरं आहे आज्ञार्थी वाक्य आणि चौथं आहे उद्गारवाचक वाक्य. तर या चार प्रकारांवरती खरं तर वाक्य हे अवलंबून असतं किंवा या चारही प्रकारांचा वाक्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या प्रसंगाच्या वेळी आपण लिखाणाच्या माध्यमातून त्यांचा वापर करत असतो. आता विधानार्थी वाक्य म्हणजे काय, तर या वाक्यात विधान म्हणजे स्टेटमेंट हे केलेलं असतं, म्हणून अशा वाक्यांना विधानार्थी वाक्य म्हणतात किंवा सरळ वाक्य, साधं वाक्य असंही आपण खरं तर म्हणतो. आता म्हणजे एखादं उदाहरण बघू की मी रोज अभ्यास करतो. याच्यामध्ये बघा, हे साधं विधान आहे, स्टेटमेंट आहे की याच्यामध्ये कुठलाही प्रश्न नाही किंवा उद्गार नाही. हे साधं असल्यामुळं याला आपण विधान म्हणत असतो. किंवा दुसरं उदाहरण बघूया, पूजा शाळेत जाते, मी रोज व्यायाम करतो, त्याचे अक्षर खूप सुंदर आहे, राम शाळेत जातो आणि मी इयत्ता 10वीत शिकते. तर ह्या साही उदाहरणाच्या माध्यमातून जर बघायला गेलं तर हे वाक्य साधे सरळ आपण वापरत असतो किंवा बोलत असतो किंवा लिहिताना सुद्धा अशाच पद्धतीनं लिहायचे असतात. पण वाक्याच्या शेवटी ज्यावेळेस वाक्य पूर्ण होतं त्यावेळेस पूर्णविराम देणं जे चिन्ह आहे ते फार महत्त्वाचं आहे, हे लक्षात ठेवा. दुसरं आहे वाक्य म्हणजे प्रश्नार्थी वाक्य. आता जेव्हा वाक्यात प्रश्न विचारला जातो तेव्हा प्रश्नार्थी वाक्य बनत असते. आता ते कसं काय, तर तुझे नाव काय आहे आणि शेवटी प्रश्नचिन्ह. आता बघा, प्रश्नचिन्ह किंवा प्रत्येक चिन्हाचा वापर हा उत्तरामध्ये खरोखर तर प्रामुख्याने गरजेचा आहे, कारण त्या वाक्यामध्ये कोणतं चिन्ह वापरलं याच्यावरून ठरतं की ते वाक्य कोणत्या प्रकारातलं आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे फक्त याचाच अभ्यास न करता, म्हणजे वाक्य प्रकाराचा अभ्यास न करता विरामचिन्हांचा अभ्यास सुद्धा खरं तर इथे जास्त महत्त्वाचा आहे. आणि परीक्षेमध्ये अशा प्रकारचा प्रश्न आला तर तो कसा सोडवायचा हे आपण नंतर बघणारच आहोत. तर फक्त आज आपण प्रश्नार्थी वाक्य काय आहे किंवा प्रकार कसे आहेत वाक्यांचे ते बघत आहोत. तू कुठे राहतोस, तू काल शाळेत का गेला नाही, आपण त्यांच्याकडे जायला नको का, किंवा मुलांच्या अभ्यासाची काळजी नको का, आणि तो केव्हा परत येणार आहेस. ही जर सगळी वाक्य बघितली तर ह्या सगळ्या वाक्यांमध्ये एक असं लक्षात येतं की आपण समोरच्याला काहीतरी सांगितले, प्रश्न विचारला, सांगितले म्हणण्यापेक्षा प्रश्न विचारलाय आणि लिखाणामध्ये ते विचारणं दाखवत असताना वाक्य पूर्ण झाल्यानंतर त्या वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह हे आलंच पाहिजे, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून बऱ्याच मुलांना चिन्ह जर व्यवस्थित नाही दिले तर मार्क्स कमी होतात. त्यामुळे मुलांनी याही गोष्टी थोड्याशा प्रामुख्याने लक्षात घेणं जास्त गरजेचं आहे. पुढचं आहे आज्ञार्थी वाक्य. आता या प्रकारच्या वाक्यांमध्ये आज्ञा किंवा आदेश, आपण इंग्लिशमध्ये त्याला ऑर्डर म्हणतो ना, की तू हे केलंच पाहिजे, ते केलंच पाहिजे, माझं ऐकलंच पाहिजे वगैरे वगैरे. तर आपल्या मनातून किंवा आपल्याला जे वाटतं किंवा दुसऱ्याने आपलं ऐकलं पाहिजे त्यालाच आपण आज्ञा आदेश म्हणत असतो. आणि तसे वाक्य कोणती असतात तर साधारणपणे की मुलांनो शांत बसा, की वर्गामध्ये बघा शिक्षक सांगत असतात की मुलांनो शांत बसा, म्हणजे तो एक आदेश असतो खरं तर शिक्षकांचा. पण कशा पद्धतीनं तो मांडायचा हे आपण बघायचं प्रामुख्याने. राजू मला पाणी दे, आपण म्हणतो ना की एखाद्याला आपल्याला एखादी गोष्ट हवी आहे खरं तर, पण ते लिहित असताना सुद्धा व्यवस्थित. आता आज्ञार्थी वाक्यामध्ये पण लक्षात ठेवा की शेवटी काय येतो, पूर्णविरामच येतो, तिथे प्रश्नचिन्ह किंवा उद्गारवाचक चिन्ह येत नाही, हे लक्षात ठेवा. पण इथे एक महत्वाची गोष्ट आहे की वाक्यामध्ये आज्ञा वाटली पाहिजे, आदेश वाटला पाहिजे, की जसं इथे दोन उदाहरणांच्या माध्यमातून वाटतंय. पुढे सूर्योदयापूर्वी उठावे, बरोबर, म्हणजे हा आदेशच आहे की एखाद्याला सवय नसते किंवा काय असतात अडचणी, तर आपण सांगतो ना की बाबा सूर्योदयापूर्वी उठावे किंवा लवकर उठून अभ्यास करावा किंवा लवकर उठून अभ्यास कर, अशा ज्या गोष्टी आपण सांगत असतो त्यांना आज्ञा आदेश आपण म्हणत असतो. किंवा उद्या सकाळी लवकर उठा आपण म्हणत असतो, किंवा रोज सकाळी व्यायाम करा, किंवा कृपया शांतता राखा. या प्रकारच्या वाक्यांमध्ये जर बघितलं प्रामुख्याने तर समोरच्याला काहीतरी सांगितलंय आणि ते सांगणं म्हणजेच आज्ञा किंवा आदेश, एवढंच फक्त लक्षात ठेवा. आता शेवटचा प्रकार आहे उद्गारवाचक वाक्य. आता याच्यामध्ये काय आहे की मनातील भावना किंवा तीव्र इच्छा उद्गाराच्या माध्यमातून जी व्यक्त केली जाते अशा वाक्यांना खरं तर आपण उद्गारवाचक वाक्य असे म्हणतात. भावना मित्रांनो खूप वेगवेगळ्या प्रकारच्या असतात, कारण रागेट भावना, प्रेमळ भावना, थोडंसं दुःखी भावना, अशा बऱ्याचशाच प्रसंगाच्या वेळेस आपण थोडंसं बदलत असतो. पण ज्या वेळेस आपण ह्याच गोष्टी पुस्तकाच्या माध्यमातून अभ्यास करून ज्यावेळेस वहीच्या पानावरती लिहित असतो त्यावेळेस मात्र त्या योग्य रीतीने मांडणं जास्त गरजेचं आहे. आणि बऱ्याच वेळेस कसं होतं, आपण बोलतो चांगलं पण लिहिताना अडचण येतात, तर त्याच्यासाठी ह्याचा अभ्यास असणं जास्त गरजेचं आहे. की उदाहरणार्थ बघा की केवढी उंच इमारत ही. आता उद्गारवाचक वाक्यामध्ये कसं असतंय की ऍक्च्युली आपण थर्ड पर्सन विषयी बोलत असतो, म्हणजे तिसऱ्या व्यक्तीबद्दल, लक्षात घ्या. आणि म्हणून केवढी उंच इमारत येते की एखाद्या इमारतीचं आपल्याला वर्णन करायचं तर ती दुसरी इमारत थर्ड पर्सन झाली. आणि म्हणून अशा वेळेस वाक्याच्या शेवटी उद्गारवाचक चिन्हाचा उपयोग करणं हे जास्त गरजेचं आहे. आता इथे भावना नाही, पण आपण थर्ड पर्सन विषयी बोलतो हे लक्षात ठेवा. मला काय सांगायचं आहे ते उद्गारवाचक वाक्यामध्ये हेही आहे, हे लक्षात ठेवा. पुढे आहे, आज गाडीत कोण गर्दी होती. आपण म्हणतो कोण म्हणजे खूप, असंही म्हणू शकतो खरं तर, असं काही नाही. तर आज गाडीत कोण गर्दी होती म्हणजे आज गाडीत किती गर्दी होती. आपण एखाद्या तिसऱ्या गोष्टीविषयी बोलत असतो, व्यक्तीविषयी, गोष्टीविषयी, तर अशा वेळेस उद्गारवाचक चिन्ह येणं गरजेचं आहे. आता येथे बघा भावना, बापरे एवढे मोठे संकट आपण असं म्हणतो, पण बापरे एक जे मनातले जे भावना असते ना भीतीची, बरोबर, ते अशा वेळेस आपल्याला बापरे हे जे काही उभयन्वयी शब्द आहेत त्यांचा वापर करून आपल्याला खरं तर हे बनवायचं आहे. आणि अशा वेळेस त्या शब्दाच्या पुढे आणि वाक्य संपल्यानंतर उद्गारवाचक चिन्हांचा वापर आलाच पाहिजे. किंवा अब ब, बघा केवढा मोठा साप, बरोबर, हे जे मनातली भावनाच आहे भीतीची एक खरं तर. आहा हा, चहा एकदम फक्कड झाला आहे आपण असं म्हणतो, म्हणजे एक आनंदाची भावना असते होय. तर अशा वेळेस आपण चिन्हांचा योग्य वापर योग्य पद्धतीने केला तर ते वाक्य खरं तर व्याकरणिकदृष्ट्या बरोबर येतो. किंवा आनंदाची भावना, अरे वा किती सुंदर चित्र काढलंस. किंवा एखादा मुलगा परीक्षेमध्ये चांगले गुण मिळवतो, पण आपण म्हणतो अरे वा किती छान मार्क्स मिळवलेस. म्हणजे अशा पद्धतीने आपण वाक्यरचना बनवत असतो. फक्त लिहिताना खरं तर या पद्धतीने जर लिखाण आलं तर मला असं वाटतंय की तुमचे कुठेही व्याकरणातील चुकांमधले मार्क्स किंवा महत्त्वाचं म्हणजे की व्याकरणातील ज्या गोष्टी गरजेच्या असतात म्हणजे चिन्हांचा वापर इथे सुद्धा, म्हणजे दोन गोष्टी आहेत खरं तर वाक्याच्या प्रकारामध्ये, वाक्यप्रकार त्याबरोबर योग्य चिन्हांचा वापर, हा जर ताळमेळ तुम्ही व्यवस्थित बनवला तर मला असं वाटतंय की वाक्यप्रकार हा घटक तुमचा कधी चुकणार नाही. आणि वाक्यांचा प्रकार तुमच्या लक्षात आला तर वाक्याचं परिवर्तन कसं करायचं हे नक्कीच आपल्याला पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला मात्र अजिबात विसरू नका. Thank you.